जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. अक्कलकुवा तालुक्यातील डाग परिसरात वादळी वाऱ्यासह गारपीटच्या मुसळधार पावसाची हजेरी. नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भागात असलेल्या अक्कलकुवा तालुक्यातील डाब परिसरात आज दुपारी 1:30 ते 3 वाजेच्या दरम्यान गारपीट वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाचे सुमारे 1 ते 1.5 तास आगमन झाल्याने परिसरातील शेतकरी व ग्रामस्थांची चांगलीच तारांबळ उडाली होती. मागील गेल्या एक महिन्यापासून संपूर्ण जिल्हाभरात तापमानाचा पारा हा 40 अंशच्या पुढे असताना आज दुपारी अक्कलकुवा तालुक्यातील डाब येथे गारपिटीसह मुसळधार पावसाचे आगमन झाल्याने काहीसे आल्हाददायक वातावरण तयार झाले. तर याच परिसरातील काढणीस आलेल्या शेतीमालाच्या पिकांचे देखील नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत आहे. एकंदरीतच नंदुरबार जिल्ह्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे व परिसरातील नागरिकांचे नुकसान झाल्याचा अंदाज वर्तविला जात आहे. सध्या नंदुरबार जिल्ह्यात दिनांक मे 13 रोजी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या मतदानासाठी आज नंदुरबार जिल्ह्यातील विविध भागात कर्मचारी रवाना झाले असताना दुपारी पावसाने हजेरी लावल्याने उकाड्यात काहीसा फरक जाणून आल्हाददायक वातावरण तयार झाल्याचे दिसून आले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.